कोणीतरी आली गुन्हा दाखल करू नका दा मला वाटतं काय नाव आहे त्यांचं मिस्टर बल्लाळ बल्लाळ देव प्रभासच्या पिक्चर मध्ये होता एक बल्लाळ देव हा मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले त्याच्यामुळे हे स्टोम माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली त्याच कारणच हे आहे असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नीसत कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकड तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दाक दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे या लवकर रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेल जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले हा लातूरच जेल मागतायत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडं फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी